नमस्कार मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या या धड्यातील आपण आता स्वाध्याय इथे सोडवत आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? उत्तर आहे, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ शिकारीला गेलेल्या राजाने घेतली. दुसरा, तुकडोजी महाराज कोणकोणत्या भाषातील कवने बेभान होऊन गात असत? उत्तर, तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू आणि मराठी या भाषांतील कवने बेभान होऊन गात असत. तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर उत्तर आहे, तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. प्रश्न दुसरा आहे, का ते लिहा. राजाने शिकार करण्याचे सोडले. उत्तर, प्राण्यांची शिकार करणाऱ्या राजाला तुकडोजी महाराजांनी त्याची चूक लक्षात आणून दिली. राजाला स्वतःची चूक कळून आली आणि त्याने यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ घेतली आणि शिकार करण्याचे सोडले. चंद्रपूर जिल्ह्यातील लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा म्हणत. उत्तर, तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू आणि मराठी भाषेतील स्वतःचीच कवणे खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. ऐकणारे तल्लीन होऊन तासनतास डोलत असत. त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. ई राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांचा संत राष्ट्रसंत पदवीने गौरव केला. याचं उत्तर आहे, सन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वराज्य प्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थाने विलीन करण्याचे कार्य सर्वात महत्त्वाचे होते. स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाने सहभाग घेतला. स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन यांसारखे उपक्रम त्यांनी राबवले. आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान चळवळीत भाग घेऊन त्यांनी भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांचा राष्ट्रसंत या पदवीने गौरव केला. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. श्री गुरुदेव सेवा मंडळाने कोणकोणते उपक्रम राबवले? उत्तर, सन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वराज्य प्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थाने विलीन करण्याचे कार्य सर्वात महत्त्वाचे होते. स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव सेवा मंडळाने सहभाग घेतला. यामध्ये हैदराबाद स्टेट्स व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला. गुरुदेव सेवा मंडळाने वेगवेगळ्या गावी सप्ताह आयोजित केले. त्यांनी व्यसनमुक्ती, स्वच्छता, ग्रामोद्योग संवर्धन, आरोग्य संरक्षण यांसारखे अनेक उपक्रम राबवले. साने गुरुजींच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय केले? उत्तर, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये सर्वांना प्रवेश दिला जात नव्हता. या मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण सुरू केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जपान देशात जाऊन कोणते कार्य केले? उत्तर आहे, जपानमध्ये आयोजित परिषदेमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती दिली. त्या ठिकाणी अठरा देशांची जागतिक धर्म संघटना गठीत करण्यात आली. त्या संघटनेचे सल्लागार म्हणून त्यांनी कार्य केले. उपक्रम आहे ग्रामगीता ग्रंथ मिळून वाचा आणि त्यातील तुम्हाला आवडलेल्या ओव्या परिपाठात वाचून दाखवा. त्या ओव्या शाळेच्या सामान्य ज्ञान फलकावर लिहा. तर आपण ओव्या म्हणूयात. हा. स्वतःचे सुधारावे, स्वतः सुधारावे, संसार सुधारेल, गाव सुधारले तर देश सुधारेल. काम करा प्रेमाने, बोला निज वागणीने, वागा सद्भावनेने, गाव होईल सुंदर. ओळ तीन, गावोगावी ज्ञानाचा प्रकाश पसरावा, अंधाराचा नाश करून सत्कार्य वाढवावे. स्वच्छता राखा घराची, गाव स्वच्छ होईल, मनाची स्वच्छता ठेवा, जीवन सुंदर होईल. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, आपण जो सपोर्ट आम्हाला करताय त्याबद्दल. आणि अशाच प्रकारे चॅनलला लाईक करत चला, व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.